आरामशीर आरामशीर घ्या जाऊ चल.
आपला नाता
दोनच.
आईला येऊ बघ, क्या बात है, वा.
माऊले ठेव सुखान घे पदरान कमल कर भक्ताचा ग माऊले घे पद भेटीची तन मन मनान धाडशील का वागवतान.
So hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, आज आपण चाललो आहे पेनला. आज आहे प्रशांत भोईरच्या गाण्याचं शूट आहे, नवरात्रीचं गाणं आहे, एकवीराईचं गाणं आहे. तर आता वाजलेत 4 वाजलेत, 3 वाजता उठलेलो झालो, फ्रेश वगैरे झालो मस्त. आता निघतोय आम्ही. मी आता प्रशांतच्या जाईन, मग आम्ही दोघं निघू. पूर्ण ब्लॉग बघत राहा, एन्जॉय करू. मित्रांनो, सॉन्ग एकदम मस्त आहे आणि त्यांनी गायलाय पण खूप छान गायलाय, तुम्हाला नक्कीच आवडेल. मी ऑलरेडी सॉन्ग बघितलं असेल, कारण की शूट कसं झालं आणि सॉन्ग रेकॉर्ड पण कसं झालं ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. मी शूट करून ठेवलेलं आहे. चला आता आपण निघतोय, टाईम भरपूर झालेला आहे. सर्वांना घेत घेत जायचं, सर्व टीम आम्हाला अरेंजमेंट करायची आहे. चला आता निघूया आपण, ऑलरेडी लेट झालं.
बहुत जल्दी थक जा रहे हो, कोई भी काम करने के लिए एनर्जी नहीं है.
तर चला मित्रांनो, फायनल निघालोय. आता आम्ही भिवंडीमध्ये आलोय आणि भिवंडीमध्ये आपले कॅमेरामॅन पत्ते भाऊ आणि डोंबिवलीमध्ये डीजे पम्याला पिकअप करायचं आहे. आता सर्व आम्ही अरेंजमेंट करत करत जाऊ मस्त. तिकडे गेल्यावर भेटतो, नाही तर पत्ते भाऊला आता घेतो आम्ही, तेव्हा भेटतो तुम्हाला. चलो.
भाई आवाज कोण दे?
गाईज, याला सकाळी 4 वाजता पोहोचणार होता गाईज यो.
<laughs> वाजले किती?
व किती वाजले? 5:45.
अरे 19-20 ही तो है.
हा, 19-20 काही फरक आहे.
चला चला, आता आपण
7ला बोलतोय शूट चालू करायचा, 7ला बोलतोय शूट चालू करायचा.
7ला.
यो हे 19-20 आहे.
आता पम्याला घेऊ आपण जाऊन. चला, पम्याला पण घेतला, एक ही गाडी, एक ही गाडी. चला आता निघतो आम्ही. मित्रांनो, जरा नाश्ता वगैरे करतो मस्त. चला मित्रांनो, नाश्ता वगैरे झाले, आता ऑन the way आहे आम्ही. तिकडे गेलो भेटतो तुम्हाला. वाव, क्या नजारा है, कडक कडक.
Welcome to Lonavala.
नाही नाही, लोणावळा नाही चाललो, पोहोचू आता 15-20 मिनिटात, भेटतो तिकडे गेल्यावर तुम्हाला. फायनली मित्रांनो पोहोचलोय बघा लोकेशन वरती. चला बाहेर जाऊ मग. सर, गौरवच्या घरी आलोय आम्ही. ड्रेसिंग वगैरे करू मग तुम्हाला भेटतो. आमची गाडी पुढे जाऊ दे, साहेब रेडी झालेले आहेत.
चला चला चला. Thank you sir. Sir okay sir.
चला साऊंड कनेक्ट करा म्हणजे पटापट.
तर मित्रांनो, शूट चालू झाली, थोडासा फुटेज निघाले आणि पाणी आला जोरदार. हे बघा, सर्वजण बसल्यात गाडीमध्ये, सर्व आर्टिस्ट, आणि पाण्याने अजून मोसम बनवलेलं आहे बघा. आता कधी थांबतोय काय माहिती. असं वाटतंय माथेरानला आलोय, पण हा माथेरान नाही मित्रांनो. हे बघा, जी पिवली फुलं बघता ना तुम्ही इंस्टाग्रामला, ट्रेन चालू आहे ना, तीच फुलं आहेत पूर्ण. मित्रांनो, पेनमध्ये हा मोरगाव म्हणून असं गाव आहे, तिथं हा लोकेशन आहे. सुंदर आहे बघा ना, मस्त धुका वगैरे पडले. किती वाजले असतील सांगू? 12 वाजल्यात ना. हा अशा रीतीने पाणी थोडा थोडा कम झालेला आहे. हे बघा, धुका तर आहे पण ठीक आहे. चला आता स्टार्ट होईल शूट. हा सीन हो गया, छत्री उलटी हो गई. ठोका एकमेकाला. सॅमी बाईची गाडी तिथं शूट होता, पण तिथं धुका आहे बघा, तुम्हाला दिसतो का नाही काय माहिती. पण आता इकडे जाऊ फुटेज घ्यायला.
डोंगरान घर माझे आईचा ग, डोंगरान घर माझे आईचा, डोंगरान घर माझे आईचा ग, डोंगरान घर माझे आईचा. आई तुझ्या पायाशी गो, पायाशी गो, मानयो नारळाचा.
लय लांब.
आई तुझ्या पायाशी गो, पायाशी गो, मानयो डोंगरान घर माझे आईचा, डोंगरान घर माझे आईचा ग, डोंगरान घर माझे आईचा. आई तुझ्या पायाशी गो. डोंगरान घर माझे आईचा ग, डोंगरान घर माझे आईचा, डोंगरान घर माझे आईचा ग, डोंगरान घर माझे आईचा. आई तुझ्या पायाशी गो, पायाशी गो, मानयो नारळाचा.
Drone shot. देवाच्या कृपेने धुका पण गेला आणि पाणी पण गेले. आता शूट मस्त होईल प्रॉपर. इथलं झाल्यानंतर आपण खालती पण जाणार आहे मित्रांनो.
विंड अपोजिट है तो आप इधर इधर डाल सकते हो. आप इधर डाल दो, इधर डाल दो, दोनों साइड चलेगा.
इथे ठेव त्यांना, या साईडला ठेव कॅमेरा, त्या साईडला रे.
वही बोल.
चला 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 चला.
चलो चलो, रेडी.
आगे.
डोंगरान घर माझ्या आईचा गो, डोंगरान घर माझ्या आईचा, डोंगरान घर माझ्या आईचा गो, डोंगरान घर माझ्या आईचा.
One more, one more, one more, one more, wait.
पम्या काय आला, नाराज आहे?
अरे झोप नाही झालेली भाई, काय कर
सगळ्यांची झोप नाही.
पाऊस.
पाऊस. हे बघा पुढं तिकडं उजेड आहे वाटतं, उजेड म्हणजे ऊन पडले.
माझा टेक झाला.
तो निभावलास. 3 वाजता उठलो आम्ही, 3 वाजता, म्हणून डोला असं जरा मिटमिट झाला. पाण्याला छत्री बरी होती पण नाही झाली शिंदे. पम्या आहे, तू दिसतो का नाही काय माहिती नाही. हाय कर.
This is the biryani.
अख्खा टोप भरून बिर्याणी आणली.
बाबा लय रस्ता काम आहे, कोलता कोलता दिसतोय.
90 अँगल घे गं, बघ.
साले करू नको मला लय रील पंपिंग.
मेलो उरावली.
आईला यो बघ, क्या बात है, वा. तू बाजूला हो. मित्रांनो, शूट जरा थांबले, सर्वजण जेवतात, तुम्हाला दाखवतो. ये हमारे कॅमेरामॅन. कसा आले, कशी है बिरयानी? कुछ नहीं, कितना खा रहे हो देख रहा है.
ये नहीं देख रहा कितना खा रहा वो देख रहा है, लेकिन कैसे खा रहा वो नहीं दिख रहा है.
<laughs> हाँ तो चेयर है ना अपने पास, चेयर पे कौन बैठा?
अभी जाने दे.
<laughs>
दे पाय बा पाय.
तुम्ही बुटा घातले म्हणून ते पाय तसं.
मासा चालू 10 मिनिटं पहिले बघला ना कसा पडलो असतो मगाशी.
भाऊची लय मेहनत आहे सॉंग मध्ये. हे बघा इकडे बसल्या सगळे.
काय काय तू शहाणपणा करते?
गंटन फिरली बघ. का का सांगू तू का सांगले.
ए तू बोलते मटन नाही खात मी, नाही नाही खात.
ते गाड्यांदा.
शेलार आहे ना तू मेंढ्याचा आहे.
मित्रांनो, आम्ही वरती होतो, ते बघा गाड्यावर तिथे. आता खालती चाललोय चालत चालत. खालती एक लोकेशन आहे. अपने कॅमेरामॅन देखो.
कॅमेरामॅन नाही, कॅमेराचं पाय लुंगला.
<laughs> बुटा घातल्या ना तुम्ही म्हणून ते शेत बोललं. चला आता तिकडे जाऊ, तुम्हाला दाखवतोय बघा.
बुटा घातली नाही तर शूट नाही करता येत.
त्या पण आहे. मेहनत तुमचीच आहे, खरी मेहनत तुमचीच आहे.
मेहनत आमची, रोकडी तुमची.
<laughs> रोकडा तो काम लो क्या. चला तिकडे जाऊ, चला. ये ये. हा ये ये. मित्रांनो, कॅमेरामॅनची एवढी मेहनत असते बघा. पाय दमलं, मी पाय ठेवले पाया.
पाय दुखायला लागलं, पायानं उभा केलं भावाला.
<laughs>
माझी मेहनत आमच्या तिकडे पण आहे दोन पोरांची.
ते बघा तिकडे. आता यांचं झाल्यानंतर
आता सॅमीचा शूट चालू होईल.
त्यानंतर भाईचा टेक आहे, मस्त देऊ आपण.
Ready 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 ready.
ये डोंगरान घर माझे आईचा
भाई हट जा. Ready, roll roll rolling. Akash आगे आकाश गो.
मन मनान धाडशील का वागवतान, ओ माथा पायावर तुझे ठेवीन सुखात.
चालू.
माऊले ठेव सुखान घे पदरान, कमाल कर भक्ताचा ग माऊले घे पदरान, कमाल कर भक्ताचा. यो आपला नाता आई गो सात जन्माचा करल्याची माता वाहतई जरा माई.
मनुष्य समाज जो है ना तुम पे गर्व करता है, पता है? डॉगी स्टाइल पता है कैसी इजाफा किया? हाँ, अरे कहाँ से सोचा तू ये?
69.
69 ने। हाँ, डॉगी स्टाइल ना।
तुला चाफ्याची आणले गोयनी, दिसल आई तुला शोभुनी, तुला बघू दे डोल भरून.
हा, घे घे घे. सचिन लेफ्ट में सरक, सचिन लेफ्ट में.
हे मागण आई तुला मागतो, गारण आई तुला सांगतो, जीव पलट तुला मानतो, भेटीला कारल्याला येतो.
ये पुढे ये, ये पुढं, ये पुढं. ये आपला नाता.
आई गो सात जन्माचा
ए 85 mm काढ. विवेक, 85 mm.
मायेचा हात जोडून जोडून आशीर्वाद घेवाचा हात जोडून.
नाचो
नाचा नाचा, नाचत राहा, नाचत राहा, नाचत राहा, अरे नाचत राहा, नाचत राहा, नाचत राहा, नाचत राहा.
नाचो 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 नाचो.
किती आता द्या.
चलो डन.
दिखाओ जरा, मैंने क्या गुल खिलाए.
नाही तुम्ही.
आपने ये गुल खिलाया है.
तर मित्रांनो, डोंगरावरती गेलो आपण, तिकडं सर्व शूट झालेलं आहे आणि तिकडं शूट करता करता अंधार झाले पूर्ण. आता आपण जिथे तुम्हाला दाखवलेलं सकाळी आलो तर त्या लावलेलं मंदिराजवळ तिथं आलोय मी आता. तिथे शूट होईल, थोडासा बाकी आहे, कारण की अंधार झाला नाही तर पूर्ण तिकडे सॉन्ग करायचा होता. आता इकडे करू. चला, खूप थकलोय, खूप म्हणजे खूप थकलोय आणि पाण्याने वाट लावली. आमचे 2-2.5 तास तिकडेच गेले.
1 2 3 गो. 3 4 सेकंद कशी सेम तुम्ही पण मार फक्त. का म्युझिक म्युझिक लाव. नको नको नको, समजलं? हो. बाय.
तर मित्रांनो, सर्व शूट झालेलं आहे, मस्त शूट झाला, एकदम मस्त. पावसाने थोडा लोचा केला. सॉन्ग पण मस्त आहे, तुम्ही बघा. चला, आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू.
मैं बोला रुकोगे तो बोल देना, नहीं तो हम लोग.